नमस्कार. घरच्या घरी पंजाबी स्टाईलने राजमा मसाला कसा बनवायचा ही रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अगदी कमी वेळामध्ये पडदिशी होणारी अशी ही रेसिपी आहे. यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊ. यासाठी मी येथे एक दालचिनीचा तुकडा, मोठी विलायची, एक तमालपत्र, मटण मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, 2 मध्यम आकाराचे कांदे आणि त्याच आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे, लाल तिखट 1-1.5 चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 1 चमचा कोथिंबीरीचे देठ, 5-7 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे, 150 ग्रॅम भिजवलेलं राजमा घेतलेला आहे. साधारण मी 8 तास भिजत घातला होता आणि ते मी 7-8 काजू घेतलेले आहेत. कुकर घेऊन यामध्ये मी हा राजमा घालत आहे आणि त्याच्यामध्येच एक तमालपत्र, दालचिनी आणि ही मोठी वेलायची घातलेली आहे. आता याच्यामध्ये साधारण मी एक अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता यामध्येच मी हा टोमॅटो आणि हे 2 कांदेही ठेवत आहे आणि आपल्याला हे राजमाबरोबरच उकडून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी एक 1.5 ते 2 चमचा तेलही घातले आहे, जेणेकरून आपला राजमा लवकर शिजला जाईल. आता कुकरचं झाकण लावून मी याच्या साधारण 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकर आपला आता थंड झाला आहे. आपण आता राजमा शिजला आहे का चेक करू. हे पहा, छान शिजला गेला आहे, अगदी मऊसूत झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामधला मी हे कांदा, टोमॅटो काढून घेत आहे आणि हा खडा मसालाही काढून घेत आहे, जेणेकरून आपल्याला खाताना लागणार नाही. या टोमॅटोची मी साली काढून घेत आहे, जेणेकरून आपल्याला याचे वाटण करायला सोपे जाईल आणि अगदी बारीक पेस्ट होईल. मिक्सरचं भांडे घेऊन याच्यामध्ये मी हे आल्याचे तुकडे, लसूण पाकळ्या, काजू, कोथिंबीरीचे देठ, टोमॅटो आणि हे कांदे मी घालत आहे. पाणी न घालता याचे वाटण करून घेत आहे. कांदे, टोमॅटो आपण उकडल्यामुळं पाणी घालायची याला आवश्यकता लागत नाही. हे पहा, या पद्धतीनं आपली पेस्ट तयार होते. आपला वाटण आता तयार आहे. कढई घेऊन मी याच्यामध्ये एक 5-7 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि हे मसाल्याचे वाटण घालून घेत आहे. आपल्याला हा मसाला अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
जितका मसाला आपण छान भाजू तितकी आपली भाजी छान होणार आहे. त्यामुळं इथं आपण छान मसाला भाजून घ्यायचा आहे. तेव्हा तेल छान सुटत आलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी या हळद, चवीनुसार थोडं मीठ, मीठ आधी आपण शिजवताना घातलं होतं त्यामुळे अंदाज घेऊन तुम्ही मीठ घाला. लाल तिखट, धना पावडर आणि हा मटण मसाला मी घालत आहे. या ठिकाणी मी एव्हरेस्टचा मटण मसाला घातलेला आहे. तुम्हाला शक्य झालं तर तोच वापरा. आता हे 2 मिनटं मी चांगलं परतून घेणार आहे. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये हे मी मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घालत आहे. आपल्याला हेही चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मिक्स झाल्यानंतर याच्यावरती मी झाकण ठेवून एक 5 मिनटाची याला वाफ आणत आहे. हे पहा, 5 मिनटानंतर अगदी छान मसाला शिजला गेला आहे आणि चांगलं तेलही सुटलं आहे. थोडीशी वरून मी आता कोथिंबीर घातली आहे आणि याच्यामध्ये मी आता हा शिजलेला राजमा घालत आहे. या ठिकाणी आपल्याला आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यक वाटली तर तुम्ही थोडं पाणी अजून वाढवलं तरीही काही हरकत नाही. आता याच्यावरती मी पुन्हा झाकण ठेवून एक फक्त 2 मिनटाची याला वाफ आणणार आहे. हे पहा, 2 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी तरी आली आहे. आता वरून थोडी मी कोथिंबीर घातली आहे आणि आपली आता भाजी जवळपास तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी भाजीला रंगही छान आला आहे, भाजी दिसतही छान आहे. आपली भाजी आता तयार झाली आहे. आता ही मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.